ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दिव्यांगांना निसर्गाने दिव्य शक्ती दिली आहे. अति.सीईओ संतोष जोशी. अपंग कायदा 2016 कार्यशाळा संपन्न. महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटना मुंबई जिल्हा शाखा कोल्हापूर यांच्या वतीनं शुक्रवारी दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी कोल्हापूर जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटी हॉल, साईक्स एक्सटेन्शन, शाहूपुरी, कोल्हापूर येथे अपंग कायदा 2016 कार्यशाळा संपन्न झाली. प्रास्ताविक जिल्हा अध्यक्ष प्रकाश आगरे यांनी केलं. अध्यक्षस्थानी ज्ञानेश्वर कांबळे हे होते. अपंग कायदा 2016 याविषयी मार्गदर्शन झाले. कार्यक्रमात सेवानिवृत्त गुणवंत दिव्यांग कर्मचारी, दिव्यांग क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. दुपारच्या सत्रात दिव्यांगांची मंजूर असलेल्या राजश्री पतसंस्था कार्यान्वित करण्यासाठी संगोपांग चर्चा करण्यात आली. सदर कार्यशाळेसाठी कोल्हापूर जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी शुभेच्छा संदेश पाठवले, तर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, कोल्हापूर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त सौ स्वाती दुधाणे हे मान्यवर प्रमुख उपस्थित होते. प्रमुख पाहुणे संतोष जोशी यावेळी बोलताना म्हणाले की, दिव्यांग कर्मचारी दिव्यांग नसून त्यांच्याकडे दिव्य अंग शक्ती असल्याचं सांगून जिल्हा परिषदकडील दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी लवकरच बैठक लावण्यात येईल. दिव्यांग भवन उभारण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवण्याच्या सूचना केल्या. तर कोल्हापूर महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त स्वाती दुधाणे म्हणाल्या की, कोल्हापूर शहरातील दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या व बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी वचनबद्ध असून शहरातील दिव्यांग भवन पूर्ततेसाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं. उत्कृष्ट दिव्यांग खेळाडू रोहित गाडवे, प्रभाकर पाटील, सौ सुप्रिया तावडे, कुमारी दीपाली मुंगळे, कमलेश कराळे, पैलवान शुभम पाटील यांचा स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला. दिव्यांग सन्मित्र पुरस्कार राजेंद्र आपुगडे, अजित शिंदे, सौ संगीता राणे यांना देण्यात आला. उत्कृष्ट दिव्यांग रत्न पुरस्कार धीरज चव्हाण, कृष्णात पाटील यांना देण्यात आला. प्राध्यापक बाजीराव वारंग, डॉक्टर युवराज मिठारी, राजेंद्र लवटे यांना दिव्यांग उच्च विद्याविभूषित पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं.
उत्कृष्ट संघटक म्हणून संजय सिंह जाधव, संजय जितकर, मेहबूब मुजावर, निवास जाधव, आदर्श शिक्षक अनिल चौगुले यांना सन्मानित करण्यात आलं. सदर कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष प्रकाश आगरे, कार्याध्यक्ष अतुल धनवडे, उपाध्यक्ष शशिकांत कांबळे, अनिल चौगुले, किशोर तावडे, अजय पोवार, रावसाहेब पाटील, उद्धव पन्हाळकर, चंद्रकांत मेहतर यांच्यासह सर्व जिल्हा व तालुका पदाधिकाऱ्यांनी कष्ट घेतलं. दिव्यांग बंधू भगिनी, महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटनेचे सर्व सभासद बंधू भगिनींनी कार्यशाळेस उपस्थित होते. सूत्रसंचालन सौ शबनम जमादार यांनी केलं, तर आभार सुनील खांडेकर यांनी मानले. INDIACHA AWAJ NEWSसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमल्ली.